बसच्या समोरचं बटन दाबून त्यांना भरघोस अशा मतदानानं निवडून द्यावं. आणि तीन तारखेला तुमच्याच रस्त्याच्या कडेला इथं मतमोजणी चालू आहे, तुम्हाला सगळ्याच्या अगोदर निकाल कळणार आहे. तुम्ही कानटव करून बसा आणि नक्कीच तुम्हाला आपले सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आल्याचं चित्र तुम्हाला पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याच रस्त्याने आपण गुलाल उधळत पुन्हा विरोधकांच्या डोक्यावरती खऱ्या अर्थानं ह्या कृष्णा भीमा विकास आघाडीचं काय महत्व आहे ते त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी या ठिकाणी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो. आणि पुनश्च एकदा तिन्ही उमेदवारांना माझ्या वतीनं सर्व आमच्या उपस्थितांच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या प्रचार सभेला उपस्थित असलेले सर्व कृष्णा भीमा विकास आघाडीचे मान्यवर, या प्रभागाचे असलेले उमेदवार सतत अनिल अण्णा, त्याचबरोबर दुसरे असलेले उमेदवार सौ ज्योती शिंदे, उपस्थित सर्व वडरगल्लीतील सर्व मतदार बंधू भगिनींनो, सदैव मातांनो आणि पितांनो, मी अनेक वर्षापासून या गेले तीस पस्तीस वर्ष झाली या वडरगल्लीशी माझा जवळून संपर्क राहिलेला आहे. या शहरामध्ये जे सहभाग हा आमच्या असलेल्या बरोबर राहिलेला आहे. अनेक असलेल्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमातून या शहरामध्ये आपण संघटना चालवली, वाढवली आणि या संघटनेच्या माध्यमातून या शहरातच नव्हे तर तालुक्यामध्ये एक वेगळं अशा पद्धतीचं स्थान आपण मिळवलं, जिल्ह्यात मिळवलं, राज्यात देखील मिळवलं. मी माझ्यासारखा कार्यकर्ता माझ्या घरामध्ये कोणी पाठीशी नाही, माझ्या घरामध्ये कोणी राजकारणात नाही, माझ्याकडं राजकारणाकडं जसा पैसा असतो तसा पैसा नाही, पण एक गोष्ट माझ्याकडं मोठी आहे, ती म्हणजे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते माझ्याकडे आहेत. आणि अशा सगळ्या फाटक्या तुटक्या गोरगरीब कार्यकर्त्यांच्या जोरावरती तुमच्यातलं एक सामान्य पोर आज राज्याच्या असलेल्या राजकारणामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं स्वतःचं स्थान निर्माण करतंय. हे केवळ आणि केवळ तुमच्यामुळे आहे. कायम तुम्ही पाठीशी राहिला, कायम तुम्ही आम्हाला मदत करत राहिला, कायम तुम्ही आमच्या आम्हाला प्रोत्साहन देत राहिला, त्यामुळे हे शक्य आहे. तर अशा या कार्यकर्त्याला उद्या राज्याच्या राजकारणात, जिल्ह्याच्या राजकारणात तालुक्याच्या राजकारणात ठेवायचं का संपवायचं हे उद्या ठरवायचे तुम्हाला निवडणुकीमध्ये. मी करता आली तर तुमची सेवाच केली आहे. मी कधी कुणाला तुम्हाला त्रास दिलेला नाही आणि माझ्याही कार्यकर्त्यांनी तुम्हाला कधी त्रास दिलेला नाही. आता अनेक काही कार्यकर्ते आम्ही मोठे केले, पण वेगळ्या वळणाने आमच्यापासून निघून गेले, यात आमचा काही दोष नाही. या निवडणुकीमध्ये फक्त माझी भूमिका अशी होती की नगरपालिकेचा नगराध्यक्ष कुणाला करायचा. या मंत्र्याचा माझा वाद कुठं झाला ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. ते म्हणायचे पैसेवाल्याला करायचं, मी म्हणायचो तुम्हाला ज्यांनी आजपर्यंत आमदार केलं त्या सामान्य कार्यकर्त्याच्या बळावरती जोरावरती तुम्ही आमदार झाला म्हणून तुम्ही मंत्री झाला. जर आमदार होत नाही तर मंत्री होत नाही. मग तुम्हाला ज्यांनी आमदार करायला ज्यांनी वीस वीस वर्ष कष्ट घेतले, हा प्रत्येकाने आपलं आपलं आयुष्य झिजवलं, अनेक लोकांचा वाईटपणा घेतला, तुम्हाला आम्ही तुमचे जवळचे बगलबच्चे सगळे बाजूला गेले होते, त्यावेळेला सगळ्यांचा विरोध अंगावरती घेऊन तुम्हाला आम्ही ताकद दिली. पंच्याहत्तर हजार मतं या गारटकरनी या फाटक्या तुटक्या कार्यकर्त्याच्या जोरावरती दोन हजार चारच्या विधानसभेला मिळवली होती. ही सगळीच्या सगळी मतं मी तुमच्या पाठीशी आणली. जेव्हा मी राष्ट्रवादीत प्रवेश केला सहा साली, ही सगळी मतं मी तुमच्या मागे आणली आणि म्हणून तुम्हाला या पुढच्या सगळ्या निवडणुकामध्ये यश मिळालं. माझ्या दोन हजार चारच्या विधानसभेच्या लढाईमध्ये तुम्ही कुठं होता? तुम्ही आमच्या विरोधातच्या स्टेजवरती होता. तरी देखील अंतःकरण मी मोठं केलं. मी म्हटलं चला पक्षांनी सांगितलं, आदेश मानला. शेवटी संघटनात्मक कामाची आवड कार्यकर्त्याला असते, म्हणून मी मागच्या सगळ्या गोष्टी विसरलो आणि तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलो. आणि आज अशी परिस्थिती आली की मी म्हणलं की आपण संघटनेतला एखादा काम करणारा चांगला मनुष्य निवडून देऊ. काय अडचण होती? समोरचे असलेले विरोधक हर्षवर्धन पाटलांचे समर्थक आणि स्वतः हर्षवर्धन पाटील, सोनाई परिवाराचे दशरथदादा माने, प्रवीण माने हे मला सांगतायत एकीकडनं की तुम्ही कोणी उमेदवार द्या, तुमच्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही उभा राहणार. आता साधं गणित आहे, ह्या ताल या गावामध्ये अनेक वर्षाचा संघर्ष माझा त्यांचा तुम्हाला माहिती आहे, आणि ते मला म्हणतात तुम्ही कोणी उमेदवार द्या आम्ही तुम्हाला निवडून देऊ. त्यांचं शहांचं का वाकडं झालं माझ्यामुळे नाही झालं.
मी कारणीभूत कसा? मी माझ्यामुळे त्यांचं वाकडं झालं नाही, त्यांचं भांडण का झालं मला माहित आहे, ते त्यांच्यापाशी. पण आता त्यांना निवडून येऊ द्यायचं नाही म्हणून या लोकांनी जर मला सांगितलं की तुमच्या पाठीशी आम्ही, तर मग मला आपल्याला विचारायचंय की आपण सामान्य कार्यकर्ता जर उभा केला असता तर निवडणूक तर झाली असती का? बिनविरोध निवडणूक झाली असती, कोण उभं राहिलं असतं? सगळेच पक्ष एकीकडं. आज काय परिस्थिती आहे? या राष्ट्रवादीतले निम्म्याहून जास्त राष्ट्रवादी माझ्या बरोबर आहे आणि भाजप, शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी, जानकरांचा असलेला रासप, मनसे, अमुक तमुक सगळे पक्ष, सगळ्या सामाजिक संघटना, सगळ्या धार्मिक संघटना या सगळ्या आमच्या पाठीशी उभ्या राहतात. याचं कारण नीट समजून घ्या. या समोरचा जो मनुष्य आहे हा सतत फसवतोय, आजपर्यंत सगळ्यांना फसवत आला. अरे पण ज्यांना ज्यांनी तुम्हाला मोठं केलं, राजकारणात तुम्हाला ताकद दिली, त्या आम्हाला संपवण्याचं काम जर तुम्ही करणार असाल तर या ठिकाणी गारटकर इतका कच्चा नाही. गारटकरनी सुद्धा तुम्हाला ओळखलं आणि त्या ठिकाणी मी निर्णय केला, पक्षाचा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, पक्षही सोडला आणि आज एक अशी विघाडी आघाडी तयार झाली की राज्यामध्ये सगळ्यांचं लक्ष आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीकडे लागलंय. सर्व राजकीय पक्ष एखाद्या नेत्याच्या विरोधात एकत्र येतात म्हणजे तो नेता काहीतरी चुकत असेल का नाही, का उगाचच येतात? नेत्याला कार्यकर्त्यापेक्षा पैसेवाला श्रेष्ठ वाटतो की ज्या माणसानी तुमच्यासाठी कधीच काहीच कष्ट घेतलेलं नाही, पक्षासाठी घेतलेलं नाही. लोकसभेत या ठिकाणी अजितदादाच्या मंडळीला उभं उभं केलं असताना त्यांच्या विरोधात त्यांनी काम केलं. विधानसभेला परवा हे आमदार उभे असताना या असलेल्या शहा परिवारांनी तटस्थतेची भूमिका घेतली आणि आम्ही मर मर मरतोय, संघटना राबवतोय, कार्यकर्ता रक्ताचं पाणी करतोय आणि वेळ आल्यावरती त्या कार्यकर्त्याला बाजूला सारायचं आणि विरोधक ज्यांनी कधीच तुमचं काही काम केलं नाही तो पैसेवाला आहे म्हणून त्याला या ठिकाणी उमेदवारी द्यायची, ही आपल्याला गोष्ट पसंत पडली नाही. हा सारासार अन्याय माझ्यावरती नाही तर मी जे काही फाटके तुटके गोरगरीब कार्यकर्ता धरून जी संघटना उभी केली आहे या संघटनेवरती या नेत्यांनी या ठिकाणी आघात केला, या संघटनेवरती वार केलेला आहे, या संघटनेला संपवण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे. म्हणून संघटना ही सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे.
कुठल्याही सत्तेपेक्षा, तुमच्या मंत्रिपदापेक्षा सुद्धा संघटना श्रेष्ठ आहे हे उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. इथं पैसेवाल्यापेक्षा कार्यकर्त्याचा ताकद मोठी आहे, इथं पैसेवाल्यापेक्षा कार्यकर्त्याचा सन्मान मोठा आहे. इथल्या गोर गरीब असलेल्या लोकांना या ठिकाणी आधार कोण देतो? संघटना देते. त्या संघटनेतला कार्यकर्ता जर उद्या संपला तर संघटना संपेल आणि संघटना जर संपली तर तुमची सेवा करायला कोणी इथं शिल्लक उरणार नाही. या भूमिकेतून मी आज हा निर्णय घेतलाय आणि हा धाडसी निर्णय आहे. यामध्ये तुम्हा सगळ्या लोकांना म्हणजे जसं मी पतित पावन संघटन चालू केलं तसं या वडर गल्लीतल्या तरुण कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सातत्यानं अनेक संघर्षामध्ये तुम्ही माझी साथ दिलेली आहे. हा उद्या आपला असलेला राजकारणातला महत्वाचा संघर्ष आहे. या संघर्षामध्ये हे वडर गल्लीतले सगळे कार्यकर्ते आणि मतदार या आमच्या पाठीशी आपण उभं राहाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. उद्याचा या निवडणुकीत अनिल पवार सारखा कार्यकर्त्याला उभं केलंय, सामाजिक कार्यकर्ता आहे, ठीक आहे, काही पवार लोक त्यांनाही मला या ठिकाणी मोठं करायचंय, त्यांनाही ताकद द्यायची होती, पण त्यांनी चुकीचं पाऊल टाकलं. त्यांनी समोरच्यांची जाऊन हात मिळवणी केली. ज्याला आम्ही मोठं केलं तो मनुष्य पुढे पलीकडे जाऊन आमच्याशी गद्दारी करतो. त्याच्यासाठी किती वाईटपणा घेतला हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. तुम्हाला कुणाला काही देता आलं नाही, पण त्या घरामध्ये एक सरकारी नोकरी मी दिली, मी दिली आहे. आणि अशा माणसांनी आम्हाला सोडावं अशा बाका प्रसंगामध्ये की आज आपल्या अध्यक्षाचं असलेलं या ठिकाणी राजकीय अस्तित्व संपतंय, राजकारणात त्याला उखडण्याचा प्रयत्न केला जातोय, तो चुकीचा आहे. हे दिसत असताना, कळत असताना हे आम्ही जीवाला जीव देऊन ज्या माणसाला मोठं केलं याच माणसांनी आमचा घात करावा ह्याच्या इतकं दुर्दैव काय. म्हणून मला आपल्या सर्व लोकांना या ठिकाणी सांगायचंय, जर माझी भूमिका चुकीची असेल तर निश्चित पद्धतीने मला सगळ्यांनी विरोध केला असता. पण आज गावामध्ये जाऊन बघा, इथं मातंग घ्या, लोहार घ्या, होलार घ्या, बौद्ध घ्या, रामोशी घ्या, कैकाडी घ्या, तुमचा वडर समाज घ्या, छोटे छोटे सर्व समाज, मुस्लिम समाज घ्या, सगळे समाज आज आमच्या पाठीशी उभं राहत आहेत. त्याचं कारणच असं आहे की गारटकरनी आज तागायत सेवा केली आहे इंदापूरच्या जनतेची. गारटकरनी आज तागायत काम केलं ते प्रामाणिकपणानं, सत्याचीच बाजू ओढली आहे.
कधी जर चुकीचं कोण वागलं, अन्याय जर कुणी कुणावरती केला तर आम्ही कधी थांबलेलो नाही, आम्ही आक्रमणच केलेलं आहे. म्हणून मला तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आणि सगळ्या जनतेला इथलं सांगायचं आहे की लढाई दोन व्यक्तीतली नाही, ही लढाई आहे ही या संघटना विरोधात पैसेवाल्याची, गोरगरिबा विरोधात या पैसेवाल्याची. संघटना जपायची का पैसेवाला जपायचा? पैसेवाला काय करतो? बाजारपेठेत बसून बाराही महिने अठरा काळ पैसे कमवतो आणि निवडणूक समोर आली की या ठिकाणी ते आपल्याला पैशाच्या जोरावरती विकत घेतो. का हो? हा इकडनं बायपास काढायचा कशासाठी काढायचा? इथं मोठमोठाले ट्रॅक्टर तीस तीस टनाच्या ट्रॉल्या घेऊन आपल्या या इथून जात आहेत. लय कच्चे बच्चे तुमच्याच या रस्त्याने फिरतायत. कित्येक लोकांचे अपघात झाले, काही दुर्दैवी मृत्यू झाले. ते इथं नगरपालिकेने जो बायपास काढला त्या पुणे रोड पासून त्या देशपांडे वेज पर्यंत तो कॅनल आहे, त्या कॅनलवरती शंभर फुटी रस्ता टाकला, रिझर्वेशन केलं. हे नगरपालिकेत मागच्या वेळेला निवडून आले की यांनी स्वतःच्या शेतातलं ते रस्त्याचं काम, ते रिझर्वेशन मोडून टाकलं आणि तो कॅनल सपाट करून स्वतःची शेती करायला घेतली. हा, जर हे रस्ता जर केला तर या रस्त्याने इकडनं येणारी सगळी ऊसाची ट्रॅफिक, मोठे वाहनं ही बाहेरच्या बाहेर जातील. आपले कच्चे बच्चे पोरं स्वतः सायकलवर चालत इकडं तिकडं जात असतात, अपघात होणार नाही याची काळजी नेत्याला वाटली नाही, नगराध्यक्षांनी काळजी करायची नाही, मग कुणी करायची? त्या उदासीची विहीर तुम्हाला माहिती आहे, चाळीस फुटी रोडला ते पाणी खाली वरनं इतका कचरा, जर त्याच्यात एखादं बारकं पोरगं जर गेलं त्या मुलांच्या शाळेच्या, लहान मुलांच्या शाळेच्या मागं असलेली विहीर, एखादं पोरगं जर त्यामध्ये गेलं तर वर सुद्धा येणार नाही, इतकी वाईट अवस्था. वारंवार माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की हे काहीतरी प्रकरण इथं थांबवा, ही विहीर बुजवा, पण नाही बुजवता आली. कोर्ट कचेऱ्याचं नाव सांगण्यात आलं. मी त्यावेळेला हे कैलासवासी सोपान पवारांना मी सांगितलं, हे बाबा म्हणलं गाव इथं अडचणीत आहे, लहान लहान कच्चे बच्चे पोरं जातात, जर दुर्घटना घडली तर आपल्याला वाईट प्रसंगाला सामोरं जावं लागेल. तो कठडा मी बांधून घेतला. काय करत होते नगरपालिका, काय करतोय नगराध्यक्ष? अहो तुमची काळजीच नाही. फक्त आता या यांची प्रतिष्ठा, यांचं घराणं आणि आमचं नाही बाय घराणं.
माझ्या घराण्यात तीन स्वातंत्र्य सैनिक आहेत. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक गोवा मुक्ती संग्रामातले, माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक, तुरुंगात भोगल्या लोकांनी आमच्या घरच्या, आणि आमच्या आईचे वडील स्वातंत्र्य चुलते स्वातंत्र्य सैनिक. या देशासाठी झगडणारी, कष्ट करणारी आमचं घराणे आहे. आमची नाही प्रतिष्ठा. आणि पैसेवाल्याचीच प्रतिष्ठा तुम्हाला दिसते, आमच्या प्रतिष्ठेला किंमत नाही. आणि त्यांच्या प्रतिष्ठेपेक्षा इथल्या गोरगरिबाची प्रतिष्ठा महत्वाची आहे. याला चांगली सेवा द्यायची आहे, इथं विकास करायचा आहे, विकास करून इथं हाताला काम द्यायचं आहे, बचत गटातले गट कार्यान्वित करायचे आहेत, इथल्या मुलांच्या हाताला काम द्यायचं आहे. इथले मुलं कोणाला जर इंडस्ट्रीमध्ये काम करायचंय तर आम्ही करू शकतो. हर्षवर्धन पाटलांच्या इंडस्ट्री आहेत, त्या ठिकाणी आपला सोनाई परिवार, मानेदादा, अर्धा हजार लोक रोजगार देत आहेत. यांनी काय केलं आजपर्यंत? किती लोकांना रोजगार दिला, किती तरुणांच्या हाताला काम दिलं? मोकळ्यात राजकारण चाललंय, ना घेणं ना देणं, आयतं सगळं मिळत गेलं यांना. त्यामुळे तुमची किंमत नाही. त्यामुळं तुम्ही नीट लक्षात ठेवा, ज्याला तुमची किंमत नाही त्याला निवडून देण्याच्या फंदामध्ये तुम्ही पडू नका. तुम्हाला या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल, गोरगरिबाची ताकद वाढवावी लागेल. पैसा निवडणुकीपुरता असतो, आयुष्यभर कोणी आपलं घर आपलं रेशन भरायला देत नाही पैसा, का देत नाही कोणी? करावं तेव्हा खावं. घाम गाळतो आपण, दगडाशी खेळतो आपण, दगड फोडतो आपण, तेव्हा कष्टाचे पैसे मिळवतो. हे कष्टाच्या पैशावरती पुढे आलेला हा वडर समाज आहे, हा स्वाभिमानी आहे, म्हणून आमच्या सोबत इतक्या वर्ष टिकलेला आहे. हे लाचार मंडळींना ज्या पद्धतीने पैसा टाकून या गावच्या पोरांना हिथं खायला घाल तिथं दारू पाज, असला उद्योग आम्ही करणार नाही. घराघरातल्या तरुण पोरांना निर्व्यसनी बनवण्याचं काम करणार मी कार्यकर्ता आहे. पंचेचाळीस वर्ष झाली मी समाजामध्ये चांगला आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी तरुणांना उभं करण्याचं काम करतोय. पैसे देऊन लाचार म्हणून राजकारणात मला काही साधायचं नाही. मी या ठिकाणी स्वाभिमानानं तरुणांची पिढी उभी करतोय. ठरवतोय असं की आमच्या नंतरची जी तरुणांची पिढी आहे की ज्यांचं वीस तीस वय होत आहे, या वीसी तीसीतल्या मुलांना मार्गदर्शन करू, चांगले संस्कार घडवू आणि या परिसरामध्ये एक चांगलं काम आपण उभे करू. काय नगरपालिकेच्या माध्यमातून काम केलं? अंगणवाडी भरते का तुम्हाला? चांगली जागा आहे का?
गोरगरीब पोरं तुमची घरातली त्या अंगणवाडीमध्ये आली तर लहानपणापासून चांगले संस्कार घडतील. तुमचं काळजीच नाही ना, तुमची काळजीच नाही यांना. तुमची पोरं कशी राहिली, कशी शिकली, घेणं ना देणं, पण प्रयत्न हा करावा लागतो. मी रोटरी क्लब अकरा साली स्थापन केला, माहिती करता सांगतो. परवा दोन दिवस दीड हजार मुलं जिल्हा परिषदेत शिकणारी, जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणारी गोरगरिबाची दीड हजार मुलं, या प्रत्येक मुलाला सात हजार रुपयाचं किट, शिक्षणाचं किट हे मोफत वाटलं. हे कुठून आणले पैसे? परदेशातून. कॅनडामधनं एक संस्था आणली, पुण्यातला एक क्लब रोटरी क्लब बरोबर घेतला, इंदापूरचा रोटरी क्लब, असा तिघांनी मिळून पैसे एकत्र केले. दीड हजार कुटुंबातल्या मुलांना अशा पद्धतीचं किट वाटले की दोन चार गोष्टी फक्त त्यांनी कधी बघितल्या असतील, बाकी सगळ्या नवनवीन गोष्टी त्यांना या ठिकाणी अभ्यासासाठी, शिक्षणासाठी देण्याचं काम आम्ही केलं. हे कुठल्या ना कुठल्या मार्गानं माझ्या तालुक्यातल्या, माझ्या गावातल्या लोकांना काही ना काहीतरी मिळावं हा सततचा प्रयत्न करणारा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उद्याच्या निवडणुकीत निवडून द्यायचं का नुसतं पैशाचा उत्पात करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं, हे उद्याच्या निवडणुकीत तुम्ही ठरवायचं. म्हणून माझं बोलणं रोखठोक असतं, कोणाला काय वाटायचं ते वाटो, पण मी जे बोलतोय ती व्यवहारातलीच भूमिका आहे. जवळून आम्ही सगळा राजकारणाचा अभ्यास करतोय, पाहतोय काय दिवस आहेत आज, काय देतो आम्ही समाजाला. अरे काही देता नाही आलं तर कमीत कमी स्वाभिमान तर द्या. समाजाला लाचार बनवायचं काम करू नका. म्हणून मला आपल्या सर्व असलेल्या स्वाभिमानी कार्यकर्त्याला आणि हा वडर समाजाचा माणूस हा स्वाभिमानानं या ठिकाणी उभा राहिलेला माणूस आहे. या स्वाभिमानी असलेल्या समाजाला मला या ठिकाणी आव्हान करायचंय, कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहा, संघटना मोठी करा. ही संघटना मोठी केली, हा विचार मोठा केला तर तुमच्या प्रपंचाला बळकटी. एक व्यक्ती काही करू शकत नाही, एक व्यक्ती काही करू शकत नाही. जे संघटना करू शकते तर दुसरं कोणी काही करू शकत नाही. त्यामुळे स्वार्थी माणसं बाजूला सारा, लाचारी या ठिकाणी आपल्याला शिकवणारी माणसं बाजूला सोडा आणि या ठिकाणी स्वाभिमानानं तुम्ही उद्याचं असलेलं आमचं एस टी बसचं चिन्ह लक्षात घ्या आणि या गोरगरिबाची एस टी बस, या गोरगरिबाच्या एस टी बसमध्ये बसून विकासाचा रस्ता आपण धरूयात. या वडर गल्लीत असेल, या असलेल्या वार्डात असेल, या गावात असेल, चांगले चांगले अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, हे नक्की आपण करू. एकच गोष्ट सांगतो माझी, याचं भाषण संपवतो, अजून तीन ठिकाणी जायचंय. एक गोष्ट आहे की आपल्या घर सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे. पाणी खराब आहे उजनीचं, तरणवाडीतनं आणायचंय. कॅन्सर सारखे मोठमोठे आजार गावात होत आहेत लोकांना. डॉक्टरचं म्हणणं आहे पाण्यामुळे होत आहे. हा, आपल्या घरात फिल्टर आहे का? जरी असला तरी पाणी फिल्टर होऊन चांगलं येत नाही असं डॉक्टरचं म्हणणं आहे. फिल्टर कंपन्या सांगतायत. इतकं घाणेरडं पाणी जे जनावर तिथं पेत नाही ते आपल्याला प्यायला लागतंय. आम्ही तरणवाडी तलावातलं पाणी आणणार आहोत. जे काचेसारखं स्वच्छ पाणी आहे ते पाणी आम्ही आणून तुम्हाला पिण्यासाठी देणार आहोत. ही हिंमत आमच्यात. जर कुणाला आजार झाला, लाखो रुपयाचं ऑपरेशन करायचंय, पैसा नाही. परवा आपला एक तंबाखू विकणारा व्यापारी आहे पठाण, त्या नगरपालिकेच्या गाड्या, तीन वर्ष कॅन्सरशी झुंजला आणि मागच्या महिन्यात त्याचा अंत झाला, त्याचं मरण पावला. कुटुंबाला भेटायला गेलो, त्यांनी वही दाखवली, तीन वर्षात पंच्याहत्तर लाख रुपये खर्च झाले होते. ताकद आहे तुमची. आज सामान्य कुटुंब, कुटुंबाच्या कुटुंब उभंच राहू शकत नाही अशा पद्धतीचे आजार आणि त्याचा खर्च आहे. नीट लक्षात घ्या, मला नगराध्यक्ष जर तुम्ही बनवला तर तुम्हाला हा सगळा खर्च नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून मी करून देईन. जसा मुख्यमंत्री सहाय्यता निधी आहे तसा नगराध्यक्ष सहाय्यता निधी मी उभा करणार. पैसा वेगवेगळ्या कंपन्यांना सी एस आर फंड त्यामध्ये द्यावा लागतो, तो सी एस आर फंडातनं मी पैसा आणणार, त्या अकाउंटमध्ये ठेवणार आणि आपल्या गावातल्या सगळ्या पोरांना या ठिकाणी सगळ्या कुटुंबाला त्यामध्ये आम्ही एक कार्ड देणार की ज्यामध्ये इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स. ते हेल्थ इन्शुरन्सचं कार्ड घेतलं, कसलाही आजार झाला कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याला तुम्ही इथं ऑपरेशन करा, तर पुणे मुंबईतल्या मोठ्या हॉस्पिटलला ऑपरेशन करा, तुम्हाला एक रुपया खर्च येणार नाही. तर इन्शुरन्स उतरवायचा खर्च आम्ही करणार, दरवर्षी ते रिन्यू करण्याचा खर्च आम्ही करणार. तो शासनाचा पैसा येत नाही, तो नगरपालिकेच्या नागरिकांचा पैसा आम्ही घेणार नाही. आम्ही सी एस आर फंडातून अशा पद्धतीचा खर्च करून तुमच्या आरोग्य सांभाळण्याचं काम हा नगराध्यक्ष करून दाखवेल. ही हिंमत आहे.
नाही पैसा कमवता आला आम्हाला, पण माणसं कमवलीत आम्ही. शब्दावरती लोक इथं पैसे आणून टाकतील आणि यातून तुमची सगळ्यांची मला उत्तम सेवा करता येईल. विचार तुम्ही करायचा आहे. हे मी बोलतोय ते करतो हे दुनियेला माहिती आहे. त्यामुळे हे माझ्या आवाक्यातली गोष्ट आहे. तरुणांच्या हाताला काम पाहिजे. दहावी बारावीच्या तरुणांची यादी करा, उद्या करा. उद्या मी उद्या म्हणलं तरी शंभर पोरं कामाला लावतो. या इंदापूरच्या एम I D सीत लावतो, बारामतीच्या लावतो, नाहीतर पुण्याच्या एम I D C मध्ये लावतो. बघा ताकद आहे का? हे सगळ्या गोष्टी करण्याची स्वतःच्या एकट्याची हिंमत आहे. म्हणून मी बोलतो, म्हणून तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून मी गारटकर आणि नगरसेवक पदाचे उमेदवार अनिल अण्णा पवार आणि दुसरा उमेदवार सौ ज्योतिताई शिंदे या तिन्ही लोकांना एकत्रित पद्धतीने निवडून द्या. इकडं तिकडं नका करू, वर खाली काही करू नका, बरोबर? द्यायचं तर सगळ्याला सारख्या पद्धतीची या ठिकाणी मतं द्या. हे तीन शिक्के आपण चालवायचे. जिथं एस टी बस दिसते त्याच्या पुढं बटन दाबायचं. माझ्या माझं नाव एक नंबरला आहे, एस टी बस बघायची, एक नंबरला माझं बटन दाबायचं. नंतरचे यांचे दोन नंबर तीन नंबर आपण बघायचं, एस टी बस बघायची, बटन दाबायचं. काही बघू नका, एवढं करा, बाजूला सरका. तुमचे संपूर्णपणे सेवा, आयुष्यभर तुमची सेवा करण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करून दाखवतील. एवढंच या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींचं आभार मानतो. आलेल्या.